नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipeत आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे हिवाळ्यानिमित्त स्पेशल असे मेथीचे शंकरपाळे. तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत तुम्ही बघा. चला तर मग आपण बनवूया मेथीचे शंकरपाळे. शंकरपाळे बनवण्यासाठी लागणारं साहित्य: मैदा, दूध, थोडासा रवा, ओवा घेतला इथे, लाल तिखट, मेथी बारीक कापून घेतलेली आणि चवीनुसार मीठ. मैदा छान असा आपण मळून घेऊया. थोडासा रवा घालायचा आहे आपल्याला, म्हणजे खुसखुशीत शंकरपाळे होतील. लाल तिखट थोडं, खूप जास्त नाही घालायचे, थोडं. ओवा मॅश करून घ्यायचा आहे हातावरती. आणि मेथी आणि चवीनुसार मीठ. आता हे आपण दुधात मळून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही पाण्यात पण मळू शकता, पण दुधात मळल्यानंतर छान असे खुसखुशीत होतात. यात मी थोडंसं गावरान तूप घालणार आहे, जे मी घरी बनवलेले आहे. आता छान असं आपण हे बॅटर तयार करून घेऊ. छान असं हाताने मळून घ्यायचंय. जास्त कडक पण नाही मळायचंय, मीडियम मळायचंय आपल्याला हे पीठ. मी अजून थोडंसं तूप घेते, पण आपल्याला वाटलं तर पुन्हा थोडंसं फार तूप आपण ॲड करू शकतो त्यात.
हे बघा, छान असं आपलं पीठ मळून झालंय. आता एक दहा ते पंधरा मिनटं आपण हे भिजत ठेवू. पंधरा मिनिटांनी आपण शंकरपाळे बनवून घेऊ. हे बघा, छान असं आपलं पीठ तयार झालंय शंकरपाळ्यांचं. तर आता आपण तेल गरम होत ठेवूया. आपलं तेल गरम होतंय तोपर्यंत आपण शंकरपाळे बनवून घेऊ. छान असं पीठ भिजले. चला, छान असं आपण आता हे कापून घेऊ. मी थोडंसं लांबटच शंकरपाळे बनवते, म्हणजे लहान मुलं अगदी व्यवस्थित खातात. हे बघा, छान असे आपले शंकरपाळे बनले. तर असेच आता आपण सर्व बनवून घेऊ. हे बघा, सर्व शंकरपाळ्या आपल्या करून झाल्या. आता आपण तेलामध्ये तळून घेऊया. तेल आपलं गरम झाले का बघूया आपण. तेल छान गरम झाले, तर आपण आता सगळ्या शंकरपाळ्या तळून घेऊ. तेल आपलं तापले, तर आता आपण शंकरपाळे तळून घेऊया. मंद आचेवर तळायचे, गॅस खूप मोठा नाही करायचा आहे.
हे बघा, मस्त असा कलर आलाय, छान तळलंय. आपण आता काढून घेऊया. असेच आता आपण बाकीच्या पण तळून घेऊ. हे बघा, छान असे आपले शंकरपाळे तळून झाले, मस्त असे खुसखुशीत. हे बघा, चला आपण आता प्लेट सजवूया. छान असे आपली प्लेट सजली आहे. तर तुम्ही दह्याबरोबर पण खाऊ शकता आणि केचप सोबत पण खाऊ शकता, मस्त वाटेल. छान असे आपले मेथीचे शंकरपाळे तयार झाले. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.